नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. तर आज आपण keshegaon गावात या ठिकाणी यात्रा होती आणि कुस्त्याचा या ठिकाणी फड रंगला आहे. त्याचबरोबर लोकसभेचाही धाराशिव जिल्ह्यात फड रंगला आहे. तर आपण कुस्त्यांबरोबरच लोकसभेचंही काय वातावरण आहे keshegaon गावात, या ठिकाणी आलेल्या प्रेक्षकांचं काय मत आहे ते आपण जाणणार आहोत. तर या ठिकाणी आपण कुस्ती बघूयात. नमस्कार सर, काय म्हणता, काय नाव,
नमस्ते. माझं नाव आप्पा साखरे.
काय म्हणता? एकूणच आता जसं तुमच्या गावात कुस्त्याचा फड रंगला आहे, हे कुस्त्याचा कार्यक्रम प्रत्येक वर्षी असतो का?
नाही, काय झालं, गेल्या दोन तीन वर्षापासून keshegaon चे जे होते ते प्रथा जरा हे झाले, पण ह्या वर्षी चांगले कुस्त्या केले त्यांनी आणि प आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहे गावच्या वतीने. पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा अजून मोठे मोठे पैलवान, आता ह्या वर्षी आता गदा येते बघा, ह्या ह्या वर्षी गदा, तर पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा अजून मोठी गदा मिळव, बाहेरचे अजून महाराष्ट्रातले जे मराठी केसरी येतं होणार आहे, तर ते पुढच्या वर्षी त्यांच्या कुस्त्या घेणार. म्हणजे सगळ्यांचे गाव गावकरीच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने हे असं मानस आहे.
बरं, आता त्याचबरोबर हा कुस्त्याचा फड जसा रंगला आहे तसाच लोकसभेचाही फड धाराशिव जिल्ह्यात रंगलेला आहे, देशभरात रंगलेला आहे, त्याबद्दल काय म्हणाल?
तो राजकीय फड आहे, हे कुस्त्याचं फड आहे, त्यामुळे ह्यात काय ते काय तो विषय नाही आहे ह्यात काय, हा. कारण खेळाडूचा विषय फक्त आहे तो फक्त.
तुम्ही काय म्हणाल सर? तुम्ही काय म्हणाल सर?
नाही, आमच्या गावामध्ये जी प्रथा बंद झाली होती ती तर अतिशय मोठी पैलवानाची अं, म्हणजे स- इथे हिस्ट्री असलेलं गाव असून मध्ये ही प्रथा बंद पडली होती. आता ही प्रथा जो- मोठ्या जोमाने आमच्या गावातले तरुण वर्ग सगळे प- प- हे- यांनी प्रयत्न करून मोठीत मोठे कुस्त्या परिसरातले आमच्या गावात व्हावे असे धडाडीचे काय लोक कार्यकर्ते इथं हे प्रयत्न करतात. त्यात चन्नापा साखरे असतील, सरपंच असतील, काय प्रदीप हुकेरे असतील, असे काय अ, तंटामुक्त अध्यक्ष असतील, सतीश पाटुसर असतील, यांनी हे प्रयत्न करून मोठमोठे अ, कुस्त्या इथं व्हावे या गावात. हे- इथे इथे प्रथा ती जुनी मोठ्या जोमाने चालू व्हावी म्हणून हे प्रयत्न आमच्या गावात आहे. पुढल्या वर्षी जास्तीत जास्त मल्ल येण्यासाठी आम्ही ह्या वर्षी चांगल्या चांगल्या कुस्त्या करून पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही बक्षीस देण्या अ, देण्या अ, देण्याचं आमचं मानस आहे आमच्या गाववाल्याचं सगळ्याचं. आ-
हा तर झाला आता कुस्त्याचा फड. जिल्ह्यात, देशात, राजकारणाचा फड जोरदार रंगलाय. काय बघताय धाराशिव जिल्ह्याचा खासदार वगैरे कोणाला व्हायला पाहिजे?
नाही आहे आता आमच्याकडे तर ओमराजे म्हणतात,
धन्यवाद.
बोला. नमस्कार.
काय म्हणताय, कुस्त्याचा फड जोरदार रंगला दिसतोय गावात.
आमच्या गावात पहिल्यापासून अशी मोठी कुस्ती झाली नाही. आम्हाला गावकऱ्यांना आणि पंच लोकांना आनंद होत आहे. गावकऱ्याच्या आशीर्वादाने एवढी मोठी कुस्ती आज हनुमान जयंतीनिमित्त पार होत आहे. आम्हाला आनंद वाटत आहे आणि फडातल्या सगळ्या कुस्तीदारांना बी आनंद वाटत आहे.
गावातले आहेत का पैलवान?
गावातले पण पैलवान हळूहळू तयार होणार. ते नाद लागण्यासाठी ही कुस्ती मोठी गदा ठेवलेली आहे. सुरुवात आहे. आमच्या आमच्या गावात पैलवान आहेत, पण आमच्या गावातलं पैलवानाचं नाव चांगल्या महाराष्ट्र लेवलला आप्पा साखरेंचं नाव आहे.
काय राजकारणातला खासदार म्हणून कुणाला बघता? धाराशिव जिल्ह्याच्या निवडणुका पण लागल्यात.
निवडणुका हा भाग वेगळा, हा कुस्तीचा फड असल्यामुळे राजकीय बोलणार नाही, आम्ही राजकीय पुढारी आहेत, परंतु आमचा विषय नंतरचा राहील.
तर आपल्यासोबत या भागात गाजलेले नवीन सरपंच, युवक सरपंच, एक युवा सरपंच म्हणून त्यांची अशी ओळख आहे, मल्लिनाथजी गावडे. नमस्कार सर.
नमस्ते सजी, नमस्ते.
काय म्हणताय, जोरदार रंगला यावेळेस फड?
खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन झालंय आणि आमच्या पंच कमिटीचे खूप चांगले म्हणजे प्रयत्न हे यशस्वी झालेले आहेत. हां,
मग काय पण असं गावात परंपरा नव्हती, पण यावेळेस एवढ्या मोठ्या गोष्टीचं नियोजन झालं.
अगदी ही लोप पावत चाललेली जे काय खेळ आहे, कुस्तीचा जो काय क- कार्यक्रम असतात, हे अगदी आमच्या गावातील पुढाऱ्यांनी म्हणा किंवा आमच्या पंच कमिटी गावातील कर्त्या लोकांनी समोर येऊन खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन ह्या वर्षी झालेलं आहे. यापेक्षाही चांगलं नियोजन आमचं अजून येणाऱ्या काळामध्ये आहे. हम्म, हम्म.
मग सध्या निवडणुकीचाही सध्या पैलवान तयार आहेत, इलेक्शन जोरदार लागले. धाराशिव जिल्ह्याचा खासदार म्हणून कोणाला बघताय?
सध्या जर आपण बघितलं तर महायुतीच्या उमेदवार जे आहेत सौ अर्चना राणा जगजितसिंह पाटील, ह्या खूप दमदार नेतृत्व आहे, त्यांचं कर्तव्य त्या पद्धतीचं आहे आणि आम्ही त्यांनाच सध्या भावी खासदार म्हणून समजतो आणि त्या निवडून पण येतील, हा आमचा आत्मविश्वास आहे.
जरा घराणेशाहीचं राजकारण म्हणून टीका केली जाते.
असं काय नाही आहे, सगळीकडे आता तेच चाललेलं आहे. फक्त टीका करणे, फक्त कामाचा एकही उल्लेख न करता फक्त टीका, विरोधकाला तर एकच सुचा लागलाय, फक्त टीका करायचं, नावं ठेवायचं. त्यांनी पाच वर्षात कुठली कामं केली ते जनतेसमोर यावं, सांगावं आणि मतं मागावं, हे मी त्यांना मानतो.
काय अपेक्षा ठेवता अर्चनाताईकडे निवडून आल्यानंतर काय आपल्या भागात काय विकास व्हायला पाहिजे?
हे बघा, आमच्याकडे त्या खासदारी नव्हत्या, आमदारी नव्हत्या, पण गाठ गाव गाठीभेटी असतील, महिला सक्षमीकरणाची कामं असतील, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खूप क- चांगली कामं त्यांच्या हातून झालेली आहेत आणि आता जर त्यांच्याकडे सत्ता आली तर खूप चांगल्या पद्धतीने याच्यापेक्षाही जास्त कामं ते करू शकतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
तुमच्याबद्दल चर्चा आहे, जे जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीत लागलात असं मी ऐकलं, काय बोलाल याबद्दल?
नाही नाही, अजून आमचं तसं काही डोक्यात नाही आहे आणि आमचं काही नियोजन पण नाही आहे. उगाच तुम्ही काय तर बोलू नका. <laughs> नाही नाही, अजिबात नाही, कुठला विषय नाही आहे कुठलाच.
अजून नाही का
हं.
तुम्ही काय म्हणता सर, कुणाला म्हणता खासदार म्हणून?
हो, अर्चनाताई पाटील.
पहिला ओमराजे.
नाही नाही, अर्चनाताई पाटील.
तुम्हाला काय वाटतं आता?
बरं.
कोण कोण आलं पाहिजे खासदार?
मोदी.
मोदी. तुम्ही काय म्हणाल सर?
मोदी मोदी.
मोदी.
हो.
तुम्ही सर?
आम्ही बी मोदीच.
सरपंच साहेबाच्या पाठीमागे बसला म्हणून बोलायला
नाही नाही, मोदी आहो.
बसा बसा. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणता, कुणाला बघताय धाराशिव जिल्ह्याचा दबंग खासदार म्हणून आता?
ओमराजे.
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 काय हो, काय कारण नुसता जॅक टॉमी दिला, बसमध्ये जागा दिली म्हणल्यावर खासदारचं काम नसतं असं टीका केली जाते.
नाही, काम ग्राउंड लेवल काम करतात त्यांनी. तुम्ही कधीही फोन लावा त्यांना, तुम्ही ग्राउंड लेवल काम करणारा खासदार ओमराजेच आणि शंभर टक्के ओमराजेच येणार.
तुळजापूर तालुक्यात चालू आमदार आहेत राणादादा, जरा चांगलं कामही केलं असे ख्याती पण आहे. काय लीड मिळेल का तुळजापूर तालुक्यातून?
कळेल ना आता सात तारखेनंतर.
नाही, काय आहे विश्वास मिळेल लीड?
नाही नाही मिळणार नाही, मिळणार नाही, मिळणार.
ओमराजांना लीड मिळणार नाही इथून.
शंभर टक्के ओमराजेला लीड मिळणार.
तुम्ही काय म्हणाल सर?
आज आता बघूया ना, त्यांनी म्हणल्यासारखं सात तारखेला बघूयात की.
खूप धन्यवाद. नमस्कार दादा, काय म्हणता, कुणाला पाहता धाराशिव जिल्ह्याचा खासदार, दबंग खासदार म्हणून?
नमस्कार. ओमराजे निंबाळकर.
का ओमराजेच का?
त्यांनी खूप कामं केलेले आहेत आणि गोरगरिबाच्या मदतीला कंटिन्यू धावून आलेले आहेत.
आणि जॅक टॉमी दिलं, बसमध्ये जागा दिली म्हणजे हे खासदाराचं काम नसतं असं टीका केली जाते विरोधकाकडनं.
विरोधक ते तेच बोलणार, कारण का त्यांना निवडून यायची गॅरंटी नाही त्यांची.
नाही गॅरंटी.
नाही गॅरंटी.
चालू आमदारच गेलो चार पाच त्यांच्याकडे.
आमदार असले तर ते घरा स्वतःच्या घराच्या विकासासाठी किंवा स्वतःच्यासाठी ते निवडून लढवत आहेत.
वर कोणाची सत्ता पाहता देशात?
देशात उद्धव ठाकरे साहेबांची,
उद्धव ठाकरे साहेब जर महाराष्ट्र महाविकास आघाडी, इंडिया आघाडीवर राहुल गांधी की मोदी?
राहुल गांधी.
राहुल गांधी. तुम्ही काय म्हणाल सर?
ओमराजे निंबाळकर.
का हो?
माणूस एक नंबर आहे.
फक्त माणूस एक नंबर, मोठे मोठे काम यायला पाहिजे, रस्ते यायला पाहिजे, मोठे काम व्हायला पाहिजे खासदार कोण असं म्हणतात.
कामं झालेत की राव, कामं झालेले कोण बोलीच ना झाले की तीन तीनशे कोटी आले, चारशे कोटी आले ती. हा नाही कुठं म्हणताय तुम्ही?
काय आता इकडं
प्रत्येक वेळेस आलेले आहेत पैसे, रोडचे कामं झालेले आहेत. हा ओमराजेकडे सगळ्यांचा नंबर आहे, एका नंबरवर लगेच फोन लागतोय त्यांचा लगेच. हा हा लगेचच दोन मिनिटातच दुसऱ्या रिंगमध्ये लगेच फोन जातो.
उचलले का फोन?
हा.
तुम्ही काय म्हणाल सर?
हे बघा, ओमराजे निंबाळकर साहेब येतात.
येतेच एवढी खात्री कसं आहे?
शंभर खात्री म्हणजे त्यांची जनतेशी नाळ आहे, चालू नाळ जोडलेली आहे त्यांची. ओमराजे असं एक माणूस आहे की महाराष्ट्रामध्ये अख्ख्या देशात म्हणलं तर बी एक नंबर माणूस आहे. कारण आजपर्यंत स्वतः खासदार असणारा कोणताही व्यक्ती आपला स्वतःचा नंबर कोणाला दिला नाही. तुम्ही तहसीलमध्ये जावा, ओमराजे निंबाळकर साहेबांचं नंबर आहे. एम एस सी बीमध्ये जावा, अख्ख्या कुठं म्हणजे आपलं शासकीय जे आहेत ना तिथं सगळीकडे त्यांचा नंबर आहे. आणि साधं गावातलं साधं एकदम साध्यातलं साधं माणूस जरा फोन केला तरी त्यांचं विचारपूस करून त्यांचं काम काय आहे काय नाही, त्यांचं अडचण आणि लोकांना सुधारणं म्हणजे अहो हे सुधारणं म्हणजे त्यांचं संलग्न झालेलं आहे हे जनतेशी.
काय अर्चनाताई, राणादादा, राणादादा कामं चांगलेच म्हणतात घेऊ जिल्ह्यात.
हे बघा, माझं माझं वैयक्तिक मी मत सांगितलं, मी जिल्ह्याचं बोली नाही. आणि माझ्या गावात जे आहेत ना पन्नास टक्केच्या वर ओमदादा शिवाय नाही
जाणार, लीड जाणार.
लीड जाणार.
आमचा नमस्कार, आमचा भाग ग्रामीण आहे, इथं सर्व शेतीवर अवलंबून असतात. आमचं सोयाबीन आयात करून आमचे सोयाबीन चार हजार भाव शेतकऱ्याचं केलं या गव्हर्नमेंटने. कांद्याची निर्यात बंदी करून क लाखो रुपये शेतकऱ्याचे नुकसान केले या गव्हर्नमेंटने. आणि त्या त्यातून आणि एकाच कुटुंबातले मोदी म्हणतात घराणे हे, आता हे घराणे नाही तर काय आहे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एकाच घरातले दोन दोन तीन तीन उमेदवार, आता वंचितचा पण त्यांचाच उमेदवार राहणार होता, ते तीन उमेदवार एकाच घरात राहणार होते, ते दोन राहिलेत आता. त्यामुळं आम्ही सगळेजण हे आमच्या शेतीचं नुकसान टाळण्यासाठी सहा हजारामध्ये आम्ही शेतकरी विकला गेलेला नाही. पीक विमा हे कुणाच्या ह्याचा नाही, कंपनी करोडोपती झाल्या पीक विम्यामध्ये, शेतकरी कमीवला नाही. शेतकऱ्याचं लाख रुपये नुकसान असलं तर पन्नास हजार पीक विमा मिळतंय, पण कंपन्याला लाख रुपये मिळून कंपन्या हजारो कोटी कमविल्या. इथं शेतीचं नुकसान झाल्यानंतर वरीस वर्ष त्या कंपन्या विचारत पण नाहीत, दाद घेत नाहीत. म्हणून आम्ही हे गव्हर्नमेंट पाडण्यासाठी ओमराजेला निवडून देणार.
कार्यकर्ता आहे, बीजेपीलाच वोटिंग होणार आमची,
येतील का निवडून अर्चनाताई?
शंभर टक्के येणार.
शंभर टक्के येतील.
शंभर टक्के.
का ओमराजे का नको?
आपण हा आपले आपले पक्ष निष्ठा ते हा पक्ष
पक्षाची निष्ठा आहे आम्हाला. बीजेपी, आम्ही कट्टर बीजेपीचे समर्थक आहे.
पक्ष निष्ठा.
नमस्कार सर,
नमस्कार नमस् नमस्कार नमस्कार.
काय म्हणता? जोरदार रंगले कुस्त्या फड.
चांगले केशवाच कुस्त्या चांगलं चाललेत.
तुम्ही कुठल्या गावचे?
केशवाचं हां,
काय म्हणता, खासदार कोण व्हायला पाहिजे आता? कुस्त्या जसं फड रंग तसं लोकसभेचं पण
निंबाळकरच होत आहे, निंबाळकर होत आहे.
येते निवडून शंभर टक्के
हां, शंभर टक्के. पोरा काय करायला काळीशाहीचं रेग आहे.
येते ना.
हा,
का हो ओमराजेच का
हे त्या लहान पोराला देखील दोस्ती करते ते ना सगळं.
दोस्ती करतोय? सामान्य माणूस असं म्हणायचं,
हां, सामान्य माणूस काय चांगला माणूस आहे ते.
चांगला माणूस आहे.
चार
मिळेल का लीड चालू आमदारात आपल्या तालुक्यात?
तालुक्याचा काय सांगता येत नाही. आमचं सुनील मालक तिकडं बी जे पीमध्ये प्रवेश केलं आहे.
हा,
अजून राणा दादाला अजून मिळालं तर आता काय काय होतंय.
मग अवघड आहे की ओमराजेचं,
ओमराज द्या अवघड, ओमराजा अवघड नाही, सोपं आहे.
येते निवडून.
हां.
चला
आज आपल्या keshegaon मध्ये कुस्तीचा जंगी स्वागत कार्यक्रम चालू आहे. कुस्ती एक नंबर होते, चांगले कुस्ती होते, लांब लांबचे पैलवान आलेले आहेत आणि लास्ट कुस्ती एकावन्न हजाराची आणि चांदीचा गदा पण आहे त्यांना. चांगले.
तर आपण आता जसं कुस्तीचं फड रंगले ना तसं लोकसभेचं पण फड रंगलंय.
हो,
मग कुणाला बघता धाराशिव जिल्ह्याचा दबंग खासदार म्हणून?
ओमदादा निंबाळकर यांना सगळ्यांना ताकदीने निवडून आणणार आहे.
येतील का निंबाळकर?
एकशे एक टक्के आणि हजार टक्के गॅरंटी देऊन सांगतो.
काम काम केलं नाही म्हणतात की
काम केले सर आम्ही, कारण कारण बारक्या साधारण बी काम जर असेल कोणचं बारकं पोरगं बी जर त्यांना फोन लावू द्या, त्यांनी फोन उचलून आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दाखवतात. ओम दादा, हो हो शंभर टक्के ओम दादा येते.
ओम दादा येतील, पण चालू चालू आमदार आहेत आपले भाजपच्या आहेत.
चालू आमदार
भाजपच्या तालुक्यातून लीड मिळेल
नाही नाही, लीड मध्ये चारशे पार करून येणार आहे, चारशे पार.
हो ना.
ओम दादा निंबाळकर.
तुम्ही काय म्हणाल दादा?
ओम दादा.
तुम्ही काय म्हणाल दादा?
ओम दादा.
काय म्हणता पैलवान, काय नाव?
यश सूर्यवंशी.
किती वय?
पंधरा.
पंधरा वयात एवढं खतरनाक बॉडी.
हा.
कोणात बसतात?
मारतण मोकाशे.
काय किती पोरं आहेत तालमीत?
एक सत्तर आहे ते.
यो बापरे, सत्तर. किती कुस्त्या मारला आतापर्यंत?
मारला नाही आपलं नाव मारला.
काय स्वप्न काय पुढे चालून कुस्तीत?
महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी. तुमचं?
माझं स्वप्न महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी.
ह्यांचं.
कोणाच वस्तात आलेत काय इथं?
आले ते आकड्यात आहे ते.
आखाड्यात आहे इथं. काय कुस्त्या जोरदार चालत keshegaon?
मजेत चालत, जोरदार चालू आहे.
जसं आता इथं कुस्त्याचं फड रंगलं तसंच रंगलंय लोकसभेचं बी.
हो हो, तसंच रंगणार.
कोण होईल खासदार?
ओमराजे निंबाळकर.
काय हो, काय कारण?
माणूस दिलदार आहे, कामाचा माणूस आहे.
काम केलं नाहीत म्हणते.
भरपूर भरपूर कामं केलेत. विरोधक बोलतेत केले नाहीत म्हणून, पण भरपूर कामं केलेत त्यांनी.
येतील निवडून आहे खात्री?
शंभर टक्के दोन लाखाच्या पुढे.
तुम्ही काय म्हणाल?
ओमराजे.
ओमराजे. तुम्ही?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे. तुम्ही?
ओमराजे.
तुम्ही काय म्हणाल दादा?
omraje Nimbalkar दादा दीड लाख मतदानी येणार आहे तिने.
येणार.
ओके.
तुम्ही काय म्हणाल?
omraje Nimbalkar.
तुम्ही दादा?
ओमराजे दीड लाखाच्या वर नाही येणार.
दीड लाखाच्या.
हा, दीड लाखाच्या वर. गेल्या एक लाख सत्तावीस आले, ह्या दीड लाखाने येणार.
दीड लाखाच्या.
हा, शंभर.
काय एवढी खात्री कस काय?
माणूस दिलदार आहे, कामाचा माणूस आहे.
कधी दादाची गोष्ट एक सांग का, त्यांच्यापाशी दररोज पाचशे आंधळे लोकांचे फोन येते ती, पाचशे खुळे लोकांचे फोन येते ती, पाचशे चांगले लोकांचे फोन येते ती, आणि पाचशे असले कोण आर टी ओ बिटीओ धरलेले फुकटची गाडी त्यांचे फोन येते ती.
कधी
त्यासाठी तिने येणार, ते समजाची मदत करते ती, तिने येणार तर येणारच, एकशे एक टक्का.
येणारच.
शंभर टक्के.
धन्यवाद.
काय नाही, निवांत.
काय नाव?
समर्थ घोडके.
हा, किती लढला कुस्ती आज, मारला का नाही?
दोन.
दाखवर बक्षीस.
दुसरं अजून आहे.
हा, कोणाच असतात?
सुंदर जवळगे.
कुठलं गाव?
खुदावाडी.
खुदावाडी. किती आहेत पोरं तालमीत?
साठ आहेत.
साठ पोरं आहेत का? मग काय आता आपण कोण शिकवलं रे कुस्ती एवढ्या लहान वयात?
सुंदर जवळगे वस्तात आहेत.
ना, रोज काय असतंय जेवायला, काय काय असतं, कसं असतंय डाएट?
असते सकाळी अंडे, दूध, केळी हा असते नाश्ता.
हा हा.
हा.
काय पुढं मोठं होऊन काय बनायचं?
पहिलवानच.
पहिलवानच.
नमस्कार.
काय नाव तुमचं, काय ओळख?
पैलवान राहुल मुळे.
बरं, किती कुस्त्या खेळल्यात का अगोदर, किती?
आतापर्यंत अनलिमिटेड, काय गणित घालू शकत नाही.
काय स्वप्न काय?
स्वप्न महाराष्ट्र केसरीच गदा आणा स्वप्न.
कधी आहे मग आता ते, कधी होईल स्वप्न पूर्ण?
आता बघू, आता नशिबात असेल तर पुढल्या वर्षी होईल.
बरं, या कुस्तीमुळे कानाला असे दुखापत होत असते का?
हो.
म्हणजे कोण आहे तुमच्या उस्ताद, तुम्हाला शिकवलं कोण कुस्ती?
वस्ताद सुधीरांना पाटील.
कुठलं गाव?
धाराशिव.
धाराशिव.
हम्म.
तिथून आला तुम्ही एवढ्या लांब?
हो, तेवढं.
तुमच्या आज क- कुस्ती किती नंबरला आहे?
दोन नंबरला कुस्ती आहे आज.
कितीच बक्षीस आहे?
एक्केचाळीस हजार.
काय वाटतं, काय अपेक्षा होईल का कुस्ती मारचाल?
होईल ती कुस्तीचं काय सांगता येत नसते, दोघं बी तयारी करून आलेले असतात.
समोरचा कुठला पहलवान?
समोरचा डेंडेगावचा पैलवान आहे, कोल्हापूरला सरावला असतो, चांगला पैलवान आहे, ती बी सांगता येत नाही कुस्तीचं काय होईल.
बरं, काय डावपेच वगैरे काय तर प्रॅक्टिस करून आलाच असाल?
हो, ती डावाचं काय सांगता येत नसते, कधी बी डाव कुठला बी लागू शकतो. हम्म.
काय कुस्ती संबंधी जरा आता ग्रामीण भागात कमी झालं वातावरण आपल्या, खास करून मराठवाड्यात, आपल्या धाराशिव जिल्ह्यात कुस्ती संबंधी तशी चर्चा नाही किंवा पोरं तयार होत नाहीत, तर काय तरुणांना काय आव्हान कराल कुस्ती संबंधी?
सध्या तर काय माझ्या तर नजरेसमोर तर दिसते की कुस्त्या चांगल्याच बऱ्याच चालू आहेत सगळीकडे. चक्रीवादळामुळे जरा कुस्त्याचं हवालडवल होत आहे, पण काय टेन्शन नाही, सध्या कुस्त्या चांगल्या चालू आहेत सगळ्या. हो.
धन्यवाद. नमस्कार पहलवान, कुठल्या गावचे?
नमस्कार. सोलापूर.
लास्ट कुस्ती आहे का?
हो.
किती हजाराची?
काय शेवट कुस्ती आहे गदावर एकावन्न हजार आहे.
मारचाल काय?
हो हो हो.
हा, कोण आहे समोरचा पैलवान?
धनागाडी.
कुठले त्याने?
काय उस सुंदर जवळ गे तालमीतला.
काय अभ्यास करून आला नाही समोरच्या प्रतिस्पर्ध्याबद्दल?
हो, केलंय की.
कोण आहे उस्ताद?
वस्ताद विजय दोरकर.
आले का सोबत?
हो, आले की.
हो, नमस्कार सर.
नमस्कार.
तयार करून आणला पैलवान?
हा, तयार करून आणलाय.
किती किती कुस्त्या मारल्या आतापर्यंत?
आम्ही काल श्रीरामपुरामध्ये होतो.
हा.
डबल श्रीरामपूर केसरी झाला तो. गेल्या वर्षी झाला, या वर्षी झाला. शिर्डीत मारली एकवीस हजाराची कुस्ती.
बरं, तरुण पोरांचं खास करून ग्रामीण आमच्या भागात जरा पोरं कुस्तीकडे वळणा झालेत, नको म्हणाले तालीम जिम पिम अशा गोष्टीकडे वळालेत, इंस्टाग्रामवर रील बनवालेत. तुम्ही काय म्हणाल तरुणांना, काय आव्हान कराल?
जिम विम जाऊ नका, तालमी जावा, गावठी व्यायाम तालमीचा करा, तब्येत व्यवस्थित राहील.
खाय प्यायला काय घ्यायला पाहिजे, आहारात काय घ्यायला पाहिजे?
खाय प्याला बदाम खाल्ले पाहिजे, बदाम थंडाई पिले पाहिजे, दूध पिलं पाहिजे, गावरान अंडी खाल्ली पाहिजे, जवारी कोंबडी खाल्ली पाहिजे, बोकडाचं पाय मटण खाल्लं पाहिजे, तर अंगात ताकद वाढते.
मग किती आहेत बा तालमीत पैलवान तुमच्याकडे, किती तयार केलं?
दीडशे पोरं आहेत लहान मोठे.
दीडशे पोरं लहान.
हा, दीडशे पोरं आहेत.
काय वाटतं उस्तादनं चांगलं तयार केले वाटतं?
हो, आहे वस्तादचे लक्ष आहे, तयारी घेतात चांगली.
हा, बरं, मग आता पुढची गोष्ट कुठं आहे?
आहे आता इथं आहे कुस्ती, रोज आहेत कुस्ती, कंटिन्यू चालूच आहेत.
रोजच चालू आहे.
हो.
बरं, काय सध्या जरा ताणच असेल, जत्रा आली की रोज उठून कुस्ती.
हो, रोज कुस्ती, रोज कुस्ती.
एवढं सीझन असतं महिनाभर,
हो.
हा,
एवढं सीझन असतं महिनाभर पैलवानाचं. नंतर
तालमीला वगैरे कोण खर्च, बाकीचा खर्च सगळं कोण बघतो?
स्वतःच स्वतः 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 नादाचे आई वडिलांची हौस असते, इच्छा.
स्वतःच नादच म्हणा हे.
हा.
नमस्कार पहलवान, वस्ताद आहे म्हणून कळाल तुम्ही.
हा, नमस्कार. हा, बाळू पाटील, मी वस्ताद आहे.
किती आहेत पोरं तालमीत?
सोळा पोरं आहेत.
मग कसं आहे फड सध्या keshegaon चं?
फड व्यवस्थित चांगला चाललाय फड, काटा आणि खट कुस्ती चालू आहे.
चालू आहे.
हा,
बरं, अजून एक फड रंगले जिल्ह्यात माहित आहे का?
माहित नाही कुठलं.
लोकसभेचं.
हा, मतदान मग चालू आहे की लोकसभा.
हा,
हा, माहित आहे की
कोण माराल तिकडं बाजी?
ओमराजे.
ओमराजे मारतील.
हा, ओमराजे.
काय कारण?
तिने फोन लावला, कधी बी लावा त्यांना फोन, त्यांनी फोन उचलतात. हा, ओमराजे येणार निवडून.
नमस्कार दादा,
नमस्कार.
काय म्हणता, कोण होईल धाराशिव जिल्ह्याचा खासदार?
धाराशिवचे दगमग खासदार ओमदादा निंबाळकर साहेब.
का ओमराजेच का?
ओमदादाचं कामच तसं आहे.
काय कामं केलं नाहीत म्हणून वाटत की विरोधक?
विरोधक काय आहे, असंच आहे. बाप एका पक्षात आहे, त्याचा मुलगा एका पक्षात आहे, बायको एका पक्षात आहे. हं त्याच्यामुळं दादाचा विजय शंभर टक्के विजय आहे दादाचा.
ओमदादाचा विजय शंभर टक्के.
हा, शंभर टक्के.
एवढे खात्री कसं काय?
दादाचं कामच तसं आहे.
काम आहे.
हां.
चला, धन्यवाद.
अभिनंदन केला आणि कुस्तीला सुरुवात झाली. एक तगडी कुस्ती मैदानामध्ये आलेली आहे.
कुस्त्या लावल्याचं काम थोडस थांबवल्या आणि सर्वांनी विनंती खाली बसू द्या. मध्ये फक्त चारच पंच द्या, बाकीच्या पंचांना थोडीशी विश्रांती द्या. सगळं फक्त आपण बसून घ्या. हो. आणि ज्याच्यासोबत लढतोय तो राजन, हो राजन पैलवान आहे. कुस्तीला सुरुवात करा. दोन हजार रागिनी मैदानामध्ये. हो पैलवान, हो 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 त्या मुलीसाठी रस्ता द्या. ऐश्वर्या आहे. अहो त्याचे लढण्याचे आहेत आणि लेखक बघा, सर्वांनी दोघीसाठी एकदा जोरदार टाळ्या तर वाजवा की. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिसायला लागले. अंदूरची पोरगी आक्रमक व्हायला लागली. विद्यापीठ चॅम्पियन आणि अनेक पदकाची मानकरी ठरणारे यशोदा म्हणतात तिला. यशवंत आणि कीर्तिवंत इतिहास आपल्या वडिलांचा, आपल्या आईचा आणि आपल्या गावचा सर्वत्र झळकवणारी यशोदा निळा कास्टूम परिधान केलेली आणि ऐश्वर्या गोरे गोरे यांची मातोश्री या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्याही ग्रामस्थांच्या वतीनं आणि तमाम गावकऱ्याच्या, रावकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, शेतकऱ्याच्या वतीनं त्यांचे एकदा जोरदार टाळ्या वाजून स्वागत करा. मूळ गाव जरी अंदूर असलं तरी मुंबई सारख्या झगमगत्या शहरामध्ये या लाल मातीची परंपरा त्यांच्या माध्यमातून चालू झालेली आहे. आणि माझ्या या उत्कृष्ट कॉमेडीसाठी शाहूपुरी तालमीचे एक एकाच एक तुफानी पैलवान विष्णुपंत घोडके यांच्याकडून या माझ्या उत्कृष्ट कॉमेडीसाठी शंभर रुपये इनामाचा बक्षीस आले. धन्यवाद. वाजता कुस्ती निकालीच होणार आहे. या कुस्तीसाठी चांदीचा गदा असणार आहे. कोण होणार या महिला केसरी किताबाचा मानकरी? कैलासवासी चंद्रकांत भीमाशंकर जळकोटे यांच्या स्मरणार्थ मेजर चन्ना जळकोटे यांच्याकडून एकतीसशे रुपये एकवीसशे रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे. त्यांना विनंती आहे, कृपया मेजर साहेब आपण आतमध्ये या. हो, ज्यांनी कुस्ती जाणली, ज्यांनी कुस्ती वाढवली, ज्यांनी कुस्ती जगवली, असे आमचे मार्गदर्शक आणि तालमीचे तुफानी पैलवान दर्याबा माळे यांच्याकडून या माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीचं कौतुक करून माझ्यासाठी दोनशे रुपये इनामाचं बक्षीस आलेलं आहे. सगळे पैलवान आतमध्ये आले, तेवढी कुस्ती निकाली होऊ द्या. सगळ्यांनी शांत बसा. कुस्तीला सुरुवात झाली. डोक्याला डोकं बिडलं, डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात झाली. सर्वांना विनंती, आपण खाली बसून घ्या. कुस्तीला सुरुवात झाली. अहो बाहेर गावून भरपूर ठिकाणचे व्यक्तिमत्व आलेत. मी गावकऱ्यांना रावकऱ्यांना विनंती करतो, आपण थोडीशी शांतता बाळगा. आपल्या गावच्या मैदानात बाहेर गावून अनेक ठिकाणचे पैलवान आले, वस्ताद आले आणि त्यांच्यामुळे हो कैलासवासी चंद्रकांत भीमाशंकर जळकोटे यांच्या सम्राट मेजर सोमनाथ जळकोटे यांच्याकडून एकवीसशे रुपये इनामाची कुस्ती मैदानात लागणार आहे. वा, प्रत्येक पैलवानाच्या पाठीवरती कौतुकाची थाप देण्याचं काम चालू झालेलं आहे. आणि इकडे आक्रमक झालेला आहे, लाल कॉस्ट्युम परिधान केलेले ऐश्वर्या म्हणतात पुढं. अहो ज्या वयामध्ये खऱ्या अर्थानं नटायचं, बागडायचं, फिरायचं, आपल्या आईसोबत गप्पा गोष्टी करायच्या, वडिलांसोबत गुट गोष्टी करायच्या, त्याच वयामध्ये खऱ्या अर्थाने योग्यासारखं जीवन जगावं लागतंय. साडेचार वाजता उठावं लागतंय. पैलवान एक दिवसाचा नाही, दोन दिवसाचा नाही. पैलवान ही डिग्री नाही, पैलवान ही पदवी नाही, परंतु पैलवान हा महाराष्ट्राचा मानबिंदू आहे. पैलवान हा आणि पुन्हा पोक्का गिस्सा वल्ला. आता गिस्सा डावावरती या ठिकाणी ऐश्वर्या आक्रमक व्हायला लागले, काळी धकधक व्हायला लागले सर्वांचं. वादळापूर्वीची शांतता मैदानामध्ये झालेली आहे. ऐश्वर्या तेवढ्याच ताकदीने लढायला लागले. ज्याच्यासोबत लढते ती यशोदा क्षीरसागर पैलवान लातूरची. पैलवान कुस्ती करा, खूप वेळ झाला. वेळेनं आणि नियमानं बांधलेली कुस्ती आहे. वक्त किसी का इंतजार नहीं करता.